अंबरनाथ नगरपरिषद अतिक्रमण विभागाची मोठी कारवाई. डीपी रोड मंजूर झाल्यामुळं अनधिकृत घरांवर हातोडा. अंबरनाथ नगर परिषदेने स्थानिक नागरिकांना अनेकदा नोटीस देऊन देखील अतिक्रमणधारकांनी अतिक्रमण न काढल्यानं नगर परिषदेने अखेर अनधिकृत घरांवर हातोडा चालवलाय. पोलीस बंदोबस्त तैनात करून एकूण 16 अनधिकृत निवासी घरे अंबरनाथ नगर परिषदेने स्थानिक नागरिकांना अनेकदा नोटीस देऊन देखील स्थानिक रहिवासी ऐकत नसल्यामुळं नाईलाजाने कारवाई करणं बंधनकारक होतं, अशी प्रतिक्रिया अतिक्रमण विभागाचे अधिकारी यांनी दिली आहे. आमचे पुरेपूर प्रयत्न चालू आहेत की तेथील रहिवाशांचे कुठेतरी पुनर्वसन झालं पाहिजे, यासाठी अंबरनाथ नगर परिषदचे अतिरिक्त मुख्याधिकारी अभिषेक परडकर यांनी माहिती दिली आहे. सदर डीपी रस्त्याचं उर्वरित काम तात्काळ सुरू करण्याचं व लवकरच रस्ता सुरू करण्याचा आदेश मुख्याधिकारी यांनी दिले. सदर कारवाई अतिक्रमण अधिकारी विभागाचे श्री संखे, श्री गावित यांनी शहर अभियंता श्री बनाळे, अभियंता श्री राजेश तडवी, नगर रचनाकार श्री गौतम यांच्या मार्गदर्शनाखाली व मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ यांच्या आदेशाने निष्कासित करण्यात आले. सदर कारवाई दरम्यान पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
त्या ठिकाणी नाना पाटील चौक ते वाधवा चौक असा 18 मीटर डीपी रस्ता आहे. त्या डीपी रस्त्यामध्ये काही निवासी घरं अनधिकृतपणे उभारण्यात आलेली होती. त्यांना आपण जूनमध्ये नोटिसा देऊन त्यांना ती रिक्त करायला सांगितली होती, परंतु पावसाळ्यामध्ये आपल्याला कारवाई करता येत नव्हती, त्यामुळे निवासी घरावर पावसाळ्यात कारवाई केली नाही. त्यानंतर रस्त्याचं काम पूर्ण करण्याच्या हेतूने त्या ठिकाणी नगररचनाकार, शहर अभियंता आणि अतिक्रमण विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये आणि आवश्यक पोलीस बंदोबस्त उपलब्ध करून त्या ठिकाणी 12 निवासी घरांना निष्कासनाची कारवाई करून रस्ता मोकळा करण्यात आलेला आहे आणि आता रस्त्याचं काम सुरू करण्यासाठी माननीय मुख्याधिकारी यांनी आदेश दिलेले आहेत. त्या ठिकाणी एकूण 19 घरं होती, परंतु रस्त्याच्या जागेमध्ये बाधित असलेली 12 घरं आपल्याला त्या ठिकाणी मोजमापानुसार आम्ही काढून दिलेली आहेत. त्या ठिकाणी जेवढी रस्त्यामध्ये बाधित जागा मालक जो आहे, ज्याचं मंजूर डीपीमध्ये जागा गेलेली आहे, तो जागा मालक आमच्याकडे जर त्याने प्रस्ताव सादर केला तर त्याला नगरपालिकेमार्फत TDR अंतर्गत त्याला बेनिफिट मिळता येईल, अशा पद्धतीचं आहे.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी अभिलाष डावरे, अंबरनाथ, जिल्हा ठाणे.
लोकनायक न्यूज.